ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काँग्रेसचा आमदार आहे, परंतु इथं येणारा रस्ता कधी काँग्रेसच्या आमदारांना करावासा वाटला नाही. आज तुम्ही माता भगिनी, आपल्या सोलापूरला एका शब्दाचा शाप आहे आणि तो शब्द कुठला आहे तर पाण्याचा दिवस. आठवड्याला एकदा नळाला पाणी येत आहे, येते ना आठवड्याला एकदा पाणी पाहिजे ना रोज तुमच्या नळाला पाणी. मग याच कामासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी उजनीवरनं सोलापूरला दुहेरी पाईपलाईन मंजूर केली आहे. त्या पाईपलाईनचं 99% काम आज जागेवरती पूर्ण झालेलं आहे. उद्याच्या 1.5-2 महिन्यात ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल तेव्हा तुमच्या नळाला एक दिवस आड का होऊ किमान पाणी येणार आहे. आज पाणी देणारा भाऊ, आपल्या खात्यावरती पैसे पाठवणारा भाऊ, आपला रक्षण करणारा भाऊ यांच्या सोबत आपण सगळ्यांनी भक्कमपणे राहिलं पाहिजे. मी तुम्हाला आज या भागात ज्यांनी 15 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, त्यांनी आमदार म्हणून काम केलं, आज जे खासदार म्हणून या पदावरती काम करतात त्या ताई म्हणतात की हे 1500 रुपये लाच आहे. तर तुम्ही सगळ्या महिलांनी आता पेटून उठलं पाहिजे आणि ठरवलं पाहिजे की एकीकडे महाराष्ट्राचा लाडका भाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्हाला 7,500 रुपयाची दिवाळीची ओवाळणी पाठवतो आणि याच ताई त्या ओवाळणीला लाच म्हणतात. अशा लाच म्हणणाऱ्यांना आपण धडा शिकवला पाहिजे.